आली गवर आली, सोन पावली आली.
आली गवर आली, सोन पावली आली.
गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली.
आली ग गौराई, सोन पावली आली.
आली ग गौराई, सोन पावली आली. आली नटून, आली थटून, साजन वाल्याली.
आली गवर आली, सोन पावली आली. आली गवर आली, सोन पावली आली.
चल बाई चल ग, खेळूया फुगडी.
बाई फू, फुगडी फू.
चमचम करते या मोत्याची बुगडी.
बाई फू, फुगडी फू.
गौरमध्ये गौर, गुलाबी गौर, वेड साऱ्यांना लावी ग. रवीना, मनीषा, जुही, उर्मिला, माधुरी आणि श्रीदेवी ग.
चला बाई चला ग, खेळूया फुगडी.
बाई फू, फुगडी फू.
चमचम करते मोत्याची बुगडी.
बाई फू, फुगडी फू.
गौरबाई गौर, चंद्राची कोर, किती थोरवी गावी ग. आदि माया ही आदि शक्ती, विश्वमाऊली देवी ग.
नणंद भावजाईची जोडी ग, करील छेडा छेडी.
नणंद भावजाईची जोडी ग, खेळाला आली गोडी.
नणंद भावजाईची जोडी ग, फुगडी खेळून, उखाणे बोलून, कुंकवान न्हाली.
आली गवर आली, सोन पावली आली.
स्वर्गीय काना शेठ म्हात्रे यांची परिवाराची बैठक गौर, 2 दिवसाची गौर आलेली आहे. तेरड्यापासून गौरीचं बनावट झालेली आहे. सुशोभीकरण आमच्या सर्व मुलांनी केलेले आहेत आणि ही पारंपरिक गौर असल्यामुळे 2 दिवसाचा हा प्रोग्राम खांदा गाव मोठा गाव म्हणून होतो. प्रत्येक कुटुंबाची बैठक गौराई येते आणि या पारंपरिक गौरीचं महत्त्व म्हणजे दोन गाव एक गणपती, त्यात फक्त गौरीचं आगमन होतो. गणपती मंदिर असताना सुद्धा गावामध्ये कुठल्याही प्रकारचं मूर्ती आणत नाहीये. खांदागावची ही वैशिष्ट्य आहे की दोन गाव एक गणपती, तसेच गौराई फक्त प्रत्येक कुटुंबाची असते. ही स्वर्गीय काना शेठ म्हात्रे यांची गौर आहे. 2 दिवसाचं तिचं आगमन झालेलं आहे. सुखा समृद्धींनी भरभराटी प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये ही गौराई येते. उद्या तिचं विसर्जन होतो.
तुम्ही समाजाला काय आवाहन करा?
समाजाला एक आव्हान देईल की आता जे चाललेली आहेत रूढी परंपरा यांना ते न बाळगता समाजामध्ये दोन समाजामध्ये तेढ चालवलं आहे तो सोडून आपण एका जोमाने हे सण सगळे साजरे केले पाहिजेत. हिंदू मुस्लिम याचा खूप आता सध्या बवाल चालू आहे, त्याच्यावर आपण एक कंट्रोलमध्ये आलं पाहिजे की हे प्रोग्राम झाले तर अशा सगळ्या जाती धर्मांचे लोक एकत्र येतील. आणि देवीला हेच आव्हान आहे की भारतवर्ष जो आता प्रगतीच्या मार्गावर चाललाय त्याची अशीच प्रगती होत राहो.